हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आपण पाहूया की खूप जास्त लोकांचे प्रश्न येत आहेत की त्यांना आर्थिक अडचण जाणवत आहे आणि त्यांचे जे मॅरेज आहे, लग्न आहे ते सुद्धा त्यांचं होत नाही आहे आणि कर्जाचे डोंगरही आहेत त्यांच्यावरती. तर आज आपण पाहूया की डिवाइन आपल्याला या बाबतीत काय गायडन्स करणार आहे. तसेच दिसून येतंय त्यांना काहीतरी करायचं आहे, त्यांच्या हातामध्ये काम येतंय परंतु त्याचा परतावा त्यांना तेवढा मिळताना येथे दिसून येत नाही आहे. तसेच जे काही कार्य हातात घेतात त्यामध्ये यश येत नाही. लग्न सुद्धा त्यांचे बघायला येतात परंतु ते सक्सेस होत नाही. तर पाहूया आपण की यांचे लग्न जमताना नेमकं अडचणी काय येत आहेत आणि आर्थिक प्रॉब्लेम्स त्यांना इतके का सतावत आहेत. तसेच त्यावरती डिवाइन आपल्याला काय गायडन्स करणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आज एक शुभ दिवस आहे, महाशिवरात्र आहे. आज आज महादेव आणि पार्वतीचं लग्न झालं होतं. तसेच पाहूया आपण त्यांचाही काही आशीर्वाद आपल्याला मिळतोय का. तर सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊया. मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा काली. My ancestor spirit guides, Archangel Michael, please guide me की कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे. सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊया. Divine please guide me. Okay, तर ओके तर इथे दिसून येतंय आपल्याला की कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती जस्टिस मागत आहे. त्यांच्या जीवनामध्ये ते न्याय मागत आहेत की आमच्या जीवनामध्ये एवढे सगळे प्रॉब्लेम्स का आहेत आणि किती दिवस आम्ही ह्या प्रॉब्लेम्सला तोंड द्यायचं आहे. कारण की खूप जास्त एक स्टक सिच्युएशन आहे. दिसून येतंय की एक आर्थिक अडचण आहे, एक प्रॉब्लेम्स आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, मॅरेजमध्ये प्रॉब्लेम आहे, लवमध्ये त्यांचं जे रिलेशनशिप आहे त्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स आहेत. तसेच घरचेही त्यांना काही ना काहीतरी बोलत आहेत किंवा इतर लोक जे आहेत आजूबाजूचे ते सुद्धा त्यांना काहीतरी बोलत आहेत आणि त्यामुळे ही जे पी पीपल आहेत ते खूप जास्त आपल्या जीवनामध्ये एक त्रासलेले आहेत. निगेटिव्हिटी त्यांच्यामध्ये भरपूर निर्माण झालेली आहे आणि ते एक प्रकारे परमेश्वराला जस्टिस मागत आहे की आम्ही किती दिवस वाट पाहायची आहे आणि आमचं लग्न कधी होईल, आमच्या जीवनातील जे आर्थिक अडचणी आहेत त्या कधीपर्यंत दूर होतील, या बाबतीत सुद्धा खूप जास्त विचारणा त्यांची परमेश्वराकडे चालू आहे. तसेच काही फिमेल एनर्जी जे आहे ते खूप जास्त एक निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये गेलेले आहेत, कारण की त्यांचं वयही वाढत आहे, बहुतेक त्यांचं वय पंचवीसच्या पुढे गेले असेल, काहींचं तीसच्या पुढे गेले असेल आणि त्यांनाही इतर लोकांसारखं आपल्या जीवनामध्ये एक लाईफ पार्टनर हवा आहे, एक डिवाइन लव्ह हवा आहे. तसेच त्यांचे जे सुखी संसाराचे स्वप्न आहे ते सुद्धा त्यांना कंप्लीट होताना पाहायचं आहे. तर या बाबतीत एक खूप जास्त विचारणा त्यांची परमेश्वराकडे चालू आहे आणि कधीतरी त्या पॉझिटिव्ह होतात, तसेच कधीतरी त्यांना खूप जास्त एक निगेटिव्हिटीला सामोरे जावं लागत आहे. तर यावरती आपण पाहूया की हे कशामुळे होत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी निगेटिव्ह एनर्जी त्यांच्या आजूबाजूला असल्याची येथे खात्री होत आहे. तसेच आपल्याला दिसून येत आहे की ह्या निगेटिव्ह एनर्जीमुळे त्यांचं जे माइंडसेट आहे ते खूप जास्त खराब झालेलं सुद्धा येथे दिसून येत आहे. कारण की ही निगेटिव्हिटी जी आहे ती त्यांच्या डायरेक्ट माइंडवरती तसेच त्यांचे जे भावना आहे त्यावरती खूप जास्त परिणाम करताना येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे आजूबाजूची जी परिस्थिती आहे ती सुद्धा नकारात्मक झालेली आहे. नकारात्मक एनर्जीनी त्यांना खूप जास्त वेढलेलं आहे. तसेच असं असंही असू शकतं की त्यांना काहीतरी वाईट स्वप्न पडत असतील किंवा काही सतत वाईट विचार येत असतील किंवा सतत ते आपल्या जीवनाबद्दल मे बी असू शकतं की हे जीवन नकोच अशा प्रकारचे सुद्धा घातक विचार सुद्धा त्यांच्या मनामध्ये येथे येत असतील. कारण की कर्जच एवढं झालेलं आहे, आर्थिक संकटच एवढे आहे, तसेच एक जे जीवनामध्ये म्हणतात लव ते सुद्धा त्यांना नाही आहे किंवा एक जे ते मागत आहेत परमेश्वराला की जसं इतरांचं जीवन त्यांना दिसतंय की खूप जास्त एक खुशहाल आहे तशा प्रकारचं जीवन आमचं का नाही आहे. या बाबतीत एक निगेटिव्ह एनर्जी मला सुद्धा येथे जाणवत आहे. त्यांच्या आजूबाजूला फिरत आहे किंवा त्यांच्या घराच्या आजूबाजूला फिरताना येथे दिसून येत आहे. मे बी ते सोसायटीमध्ये राहत असतील एखाद्या किंवा घरी किंवा एखाद्या गावामध्ये राहत असतील किंवा शहरामध्येही राहत असतील तरी सुद्धा त्यांच्या आजूबाजूला येथे कुठेतरी निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव झालेला दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांच्या ह्या विचारामुळे त्यांना खूप जास्त ऑब्सेसिव्ह थिंकिंग येत असेल, खूप जास्त बर्डन येत असेल, खूप जास्त विचार त्यांचे वाढलेले असतील किंवा असू शकतं की खूप जास्त एक काहींच्या बाबतीमध्ये, सगळ्यांच्या बाबतीत नाही, because this is a general reading so it's not a personal, तर असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये व्यसनाधीनता सुद्धा वाढलेली येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं सिगारेट किंवा अल्कोहोल यासारखे सुद्धा व्यसन त्यांच्या जीवनामध्ये एंटर केलेले येथे दिसून येत आहे. Because सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांना कुणीतरी एखादा राक्षसी माइंडचा व्यक्ती येथे रूल करताना दिसून येत आहे आणि त्याचंच हे ऐकताना सुद्धा येथे दिसून येत आहे. ह्या कार्डवरून तरी मला सध्या इतकंच जाणवत आहे की कोणीतरी जे आहे ते त्यांना चुकीचं गायडन्स देत आहे आणि त्यामुळे खूप जास्त एक वेगळ्या वाटेकडे ते जाताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये ते डिव्हाइन लव इच्छित आहेत, त्यांच्या जीवनामध्ये डिव्हाइन लव त्यांना पाहिजे आहे, जे की त्यांना खूप जास्त एक पुढे चांगल्या मार्गाकडे घेऊन जाईल अशा प्रकारचं प्रेम त्यांना त्यांच्या जीवनामध्ये पाहिजे आहे. आणि ते प्रेम मिळाल्याच्या नंतर त्यांच्या जीवनामध्ये एक जी एनर्जी आहे त्यामध्ये चेंज होताना येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं त्यांनी आतापर्यंत परमेश्वराला खूप जास्त न्याय मागितला आहे, खूप जास्त दुःख त्यांनी सहन केलेले आहे आणि त्यामुळे खूप जास्त निगेटिव्हिटी त्यांच्या जीवनामध्ये आहे. आणि ते आपल्या प्रेमाच्या बाबतीत सुद्धा, आपल्या रिलेशनशिपच्या बाबतीत सुद्धा किंवा मॅरेजच्या बाबतीत सुद्धा खूप जास्त एक विचार करताना येथे दिसून येत आहे. तसेच दिसून येते त्यांच्या भावना ज्या आहेत त्या खूप जास्त कधी पॉझिटिव्ह कधी निगेटिव्ह याकडे जात आहेत. तसेच त्यांचं आभामंडल जे आहे ते येथे कुठेतरी, because हे कार्ड रिव्हर्समध्ये आलं होतं तर ते आभामंडल सुद्धा हळूहळू औरा जो आहे तो वीक होताना येथे दिसून येत आहे. मे बी त्यांनी ह्या निगेटिव्ह एनर्जीमुळे त्यांच्यातील जी पॉझिटिव्हिटी आहे ती कुठेतरी येथे म्हणजे दिसून येते. त्यांनी जो पहिले जे डिवाइन कार्य करायचे ते म्हणजे चांगला पूजापाठ करत असतील किंवा काही सकाळी लवकर उठून काही चांगले कार्य करत असतील तर ते त्यांनी थांबवले आहेत, कारण की त्यांचा परमेश्वरावरून विश्वास उडालेला येथे दिसून येत आहे. आणि एक खूप जास्त ते आता निगेटिव्ह एनर्जीमध्ये असल्यामुळं ह्या गोष्टींपासून दूर झालेले आहेत. सो एंजल्सी त्यांच्याकडे त्यांना वेळोवेळी येऊन सांगत आहे, सतर्क करत आहे की तुम्हाला आता निगेटिव्हिटीकडून बाहेर यायचं आहे. एंजल्सचं सुद्धा ते येथे ऐकत नाही आहेत असंच येथे दिसून येत आहे. वेळोवेळी त्यांना डिवाइन गाईड करत आहे, वेळोवेळी त्यांना युनिव्हर्स संकेत देत आहे की तुम्हाला आता बदलायचं आहे, काहीतरी चेंज करायचं आहे तुमच्या जीवनामध्ये. परंतु हे जे पीपल इतके त्या निगेटिव्ह एनर्जीच्या आहारी गेलेले आहेत की त्यांना आता होप्स राहिलेला नाही, सकारात्मक दृष्टिकोन राहिलेला नाहीये. तसेच त्यांच्या जीवनामध्ये एक त्यांना कसलीच आशा राहिलेली नाही अशी परिस्थिती येथे दिसून येत आहे. शिवशक्ती त्यांचा डिसबॅलन्स झालेला आहे, मस्क्युलिन अँड फेमिनाइन एनर्जी येथे दिसून येत आहे, खूप जास्त वीक झालेली दिसून येत आहे, कारण की निगेटिव्ह एनर्जीचा खूप जास्त प्रभाव त्यांच्यावरती झालेला आहे. आणि ते परमेश्वराला विचारत आहे की आम्ही एवढं सगळं करत आहोत, परंतु आम्ही देवाची भक्तीही केली तरी सुद्धा आमचे कर्मा जे काय आहेत ते कटत नाही आहेत आणि खूप जास्त आणखीन जितके आम्ही देवाची भक्ती करतोय तितके जास्त दुःख आमच्या जीवनामध्ये येत आहेत. तर पाहूया यावरती आपल्याला डिवाइन काय गायडन्स करणार आहे. ही तुमची करंट एनर्जी होती, मे बी सगळ्यांना रेझोनेट नाही होणार, ज्यांना जितकी रेझोनेट होईल त्यांनी तेवढी घ्या. पाहूया आपण त्यांना डिवाइन गायडन्स काय मिळत आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me. Okay, तर दिसून येते येथे एस पॉइंटचं कार्ड आलेलं आहे. तर येथे दिसून येते काहीतरी नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये होताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं सध्याची तुमची परिस्थिती चांगली नाही आहे, थोडंसं निगेटिव्हिटीचं वातावरण आहे आजूबाजूला, परंतु येथे दिसून येते काही पालवी फुटताना दिसून येत आहे. जे की वृक्ष झालेलं हे झाड होतं त्याला सुद्धा आता पालवी फुटलेली आहे. तशाच प्रकारे हा जो हात आहे तो कोणाचा तरी नाही आहे, तर तो तुमच्या डिवाइनचा हात आहे, तुमच्या इष्टदेवतेचा हात आहे, ज्यांचं तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे, खूप जास्त तुम्ही त्यांच्यावरती प्रेम करता अशा व्यक्तीचा किंवा युनिव्हर्सचा तुमच्यावरती एक खूप जास्त एक वरद हस्त तुम्हाला लाभणार आहे. दिसून येते भविष्याची एनर्जी तुमची पॉझिटिव्ह असणार आहे. जे काही वृक्ष झालेलं जीवन होतं त्यामध्ये सुद्धा येथे पालवी फुटताना दिसून येत आहे. त्यामुळे येथे तुम्हाला निगेटिव्हिटीकडे न जाता जे काही तुम्ही चांगले कार्य करत आहात, पॉझिटिव्ह कार्य करत आहात, त्याकडे तुम्हाला जायचं आहे. तुमचे तुमचे कर्मा येथे क्लिअर होताना दिसून येत आहे. मे बी जी काही निगेटिव्ह एनर्जी होती ती सुद्धा दूर होताना येथे दिसून येत आहे. तर तुम्हाला नक्कीच या रिडिंगला क्लेम करायचं आहे, कारण की तुमचे कर्मा क्लिअर होत आहे. तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा लिहायचं आहे कर्मा क्लिअर, किंवा असंही लिहू शकता तुम्ही, माझे कर्मा क्लिअर होत आहेत, माझे कर्म कटत आहेत, असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. तर तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, निगेटिव्ह एनर्जीपासून दूर राहा. खूप जास्त कन्फ्युजनची स्थिती आहे तुमची, तर त्यामध्ये तुम्हाला अंतर्मनामध्ये तुम्हाला जाऊन मेडिटेशन करून खूप जास्त एक पॉझिटिव्ह विचारांकडे पुन्हा यायचं आहे. दिसून येते खूप जास्त भावनिक उतार चढाव तुमचे होत आहे. जे काही खरं कोणी सांगत आहे त्याकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. तुमचा कर्मा क्लिअर होत आहे आणि त्यामुळे हे सुद्धा दिसून येते की खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जीचा जो प्रभाव आहे तो तुमच्यावर झालेला आहे. परंतु हे जे तुमचे डोळ्यावरती जी पट्टी आहे, जी कोणी बांधलेली आहे, जे कोणी तुम्हाला चुकीचं गायडन्स करत आहे त्याकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. कुणीतरी जे तुम्हाला चुकीचा सल्ला देत आहे की असं केल्याने, वाईट केल्याने तुझ्या जीवनामध्ये चांगलं होईल, किंवा एखादा चुकीचा मार्ग अवलंबल्याने तुझ्या जीवनामध्ये चांगलं होईल, तर याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. डोळ्यावरची तुमची जी पट्टी आहे ती तुम्हाला काढायची आणि बघायचं आहे की खरंच समोरचं जो व्यक्ती आपल्याला सांगत आहे तो योग्य सांगत आहे का, त्याचा सल्ला आपण घेतला आहे तो बरोबर आहे का, यावरती सुद्धा तुम्हाला डिवाइन लक्ष देण्यासाठी गाईड करत आहे. तुमचा कर्मा क्लिअर होत आहे, कर्मा क्लिअर म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. जे काही पूर्वजन्माचे कर्म होते ते सुद्धा येथे क्लिअर होत आहे आणि त्यामुळे खूप जास्त एक तुमच्या जीवनामध्ये या प्रकारची सिच्युएशन आहे. सो जी काही दुःखाची परिस्थिती आहे, जे काही भोग आहे ते होऊन जाऊ द्या एकदाच त्यांचं सगळं संपूर्ण, म्हणजे त्यानंतरची जी एनर्जी असणार आहे तुमच्या जीवनामध्ये ती खूप जास्त पॉझिटिव्ह असणार आहे. सो आपल्याला माहिती आहे की जेव्हा हे जे सगळे जे मोठे मोठे लोक झालेले आहेत जगामध्ये, क्रिकेटच्या क्षेत्रात म्हणो, खेळाच्या क्षेत्रात म्हणो, किंवा उद्योग क्षेत्रात म्हणो, किंवा कुठल्याही क्षेत्रात, मनोरंजन क्षेत्रामधील सुद्धा असू दे, परंतु त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सुरुवातीला खूप जास्त स्ट्रगल फेस केलेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये एक आपण पाहतो की खूप जास्त एक प्रगती झालेली आहे. सो त्यांच्या जे जीवनातील जे कर्म होते, उलट मी म्हणते हे कर्म जितक्या लवकर कटतील तेवढं चांगलं असतं, कारण की त्यानंतर आपल्या जीवनामध्ये एक सुखाचे जे काही क्षण येतात ते आयुष्यभरासाठी टिकून राहतात. सो ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये खूप जास्त दुःख संकट आहेत, तर सुरुवातीला जर हे कटून गेले, वीस तीस पर्यंत जरी कटून गेले, तर त्यानंतरचं जे तुमचं आयुष्य असणार आहे ते खूप जास्त एक उज्ज्वल असतं. सो डिव्हाइन तुम्हाला सांगत आहे निगेटिव्ह एनर्जीपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. नेक्स्ट मेसेज घेऊया.
ओके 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 तर येथे दिसून येते डेथची एनर्जी आहे. जे काही संकट आहे, दुःख आहे, त्यांची लवकरच डेथ होणार आहे. म्हणजे त्रासांची मुक्तता, त्रासांपासून तुम्हाला मुक्तता, तसेच दुःख संकटांपासून, वाईट लोकांपासून तुमची मुक्तता होताना येथे दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे डेथ म्हणजे मृत्यू नसतो, तर एक नवीन जन्म त्यातून होत असतो. आणि ही जी अंत आहे हा अंत नाही तर अंत ही तुमचा प्रारंभ आहे. सो तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अंत ही प्रारंभ आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, जे काही त्रास आहे, जे काही वाईट निगेटिव्ह पीपल्स आहेत, खोटे लोक आहेत, जी काही सध्याची परिस्थिती आहे त्याचा येथे अंत होणार आहे. आणि त्यानंतरची एनर्जी जी आहे ती तुमची सनची असणार आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की जे काही लोक जीवनामध्ये मोठे झालेले आहेत, चांगल्या पदावर गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये सुरुवातीला खूप जास्त स्ट्रगल फेस केलेला आहे. त्याच प्रकारे तुमच्या जीवनामध्ये जर खूप जास्त स्ट्रगल असेल तर तुम्हाला नक्कीच परमेश्वराचे आभार मानायचे आहे की देवा तू आमचे कर्मा क्लिअर करत आहे, आम्हाला एका चांगल्या रस्त्यावरती घेऊन जात आहे, आम्हाला एका अशा ध्येयाप्रती आम्हाला आम्हाला पोहोचवत आहेस तू की ज्याची आम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुम्हाला माहिती आहे की आपण जेव्हा उपाशी असतो म्हणजे जेवत नाही आपण, आपल्याला किंवा मिळत नाही, एखाद्या प्रवासात गेलो आपल्याला खूप भूक लागलेली असते, परंतु आपण घरी खूप असे म्हणतो हे नाही खाणार ते नाही खाणार, पण ज्यावेळेस आपण दूर जातो, कुठं प्रवासाला जातो, तिथे आपल्याला घरचं जेवण मिळत नाही आणि टायमावरतीही मिळत नाही, खूप वेळ होतो. आणि त्यानंतर आपल्याला एक काही पण मिळू दे खायला, चटणी मिरची भाकरी काही असू दे, ती खाल्ली तरी पण आपल्याला खूप जास्त आनंद होतो, म्हणजे एक समाधान लाभतं की तृप्त होतो आपला आत्मा. तशा प्रकारे तुमचे जे हे कर्म आहेत ते क्लिअर होऊ द्या. त्यानंतरचं जे छोटं का होईना तुमच्या जीवनामध्ये जे सुख येईल त्यामध्ये तुम्ही खूप जास्त समाधानी असणार आहात. असं दिसून येते की पूर्वजन्मामध्ये तुम्ही असमाधानी होतात आणि तुमच्याकडे भरपूर काही होतं, परंतु तुम्हाला त्याची किंमत नव्हती किंवा त्याचं समाधान तुम्ही त्या काळामध्ये घेतलं नाही. त्यामुळे परमेश्वराने तुम्हाला आता त्या गोष्टींपासून दूर ठेवलंय की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा समाधान असतं, ते सुद्धा आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्याकरता कदाचित ही परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये आली असेल. अँड असू द्या, कोणतीही परिस्थिती असू द्या आपल्या जीवनामध्ये, करता करविता परमेश्वर आहे. सो जी काही परिस्थिती दिली असेल त्यातून तोच आपल्याला सोडवणार आहे आणि तोच मार्ग दाखवणार आहे आणि तो नेहमी आपल्यासाठी चांगला असणार आहे. सो कुणाच्याही वाईट संगतींच्या विचारांच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊ नका. जे काही तुम्हाला गायडन्स मिळत आहे, चांगलं मिळत आहे, पॉझिटिव्ह मिळत आहे, त्यांच्याकडूनच तुम्ही गायडन्स घ्या. जसे की तुम्ही माझ्याकडून सुद्धा पर्सनल रीडिंग घेऊ शकता, व्हॉट्सअपवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनी माझ्याकडून काउन्सिलिंगही घ्यायची आहे, कारण की असू शकतं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप जास्त एक नकारात्मक परिस्थितीमधून जात आहात. कदाचित परमेश्वर अशा लोकांना तुमच्यासाठीच नेमतो की त्यांच्याकडून तुम्हाला काहीतरी एक असा सल्ला मिळेल किंवा काहीतरी गायडन्स मिळेल आणि पुढचं जे जीवन आहे ते तुमचं सुकर होईल आणि नक्कीच त्यातून तुम्हाला काहीतरी एक समाधान मिळेल. तर दिसून येत आहे थ्री ऑफ सॉर्ट्सची एनर्जी आहे. मे बी असू शकतो लोकांनी तुमचा धोका, लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे, धोका तुम्हाला मिळालेला आहे नात्यांकडून, ज्यांच्याशी तुम्ही ज्यांच्यावरती तुम्ही विश्वास ठेवला त्यांच्याकडून, तसेच तुमच्या लव्ह लाईफमध्ये सुद्धा येथे खूप जास्त स्ट्रगल दिसून येत आहे. तसेच मॅरेजशी रिलेटेड सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेम दिसून येत आहे. परंतु घाबरू नका, कारण की फाईव्ह ऑफ सॉर्ट्सची एनर्जी आहे. जे काही दुःख संकट आहे ते दूर निघून जात आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये एक विजय येत आहे, खूप जास्त एक विन विन सिच्युएशन येत आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे, कमेंट करायचे आहे, विन विन म्हणून कमेंट करायचे आहे किंवा मी विजयी होणार आहे अशी सुद्धा तुम्ही मराठीतून कमेंट करू शकता. जे इंग्लिशमधून करतात त्यांनी विन विन म्हणून सुद्धा येथे कमेंट करायचे आहे. दिसून येत आहे खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या जीवनाकडे येत आहे. सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये स्टक राहू नका, कारण की भविष्याची एनर्जी सनची आहे तुमची. So claim it this reading, positive reading आहे, खूप जास्त पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे. So claim it this reading. तर नक्कीच बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे, डिवाइन आपल्याला गाईड करते, कर्मा क्लिअर होत आहे तुमचा. सो सध्या हार्डवर्क करण्याची गरज आहे. एक जे काही कार्य तुम्ही करत आहात त्यामध्ये खूप जास्त आणखीन हार्डवर्क, खूप जास्त तुम्हाला कष्ट घेण्याची गरज आहे आणि त्यानंतरचा जो तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे तो नक्कीच खूप जास्त अद्वितीय असणार आहे आणि खूप जास्त एक पॉझिटिव्ह असणार आहे. सो दिसून येतं येथे एट नंबरची एनर्जी आहे. आपल्याला माहिती आहे एट नंबर हा शनी महाराजांचा नंबर आहे. तर शनी महाराज आपल्याला नेहमी कर्म करण्यासाठी सांगतात, चांगले कर्म करण्यासाठी सांगतात. कर्म कोणतेही जरी केले तरी सुद्धा त्याचे फळ आपल्याला मिळतातच, भले आपण ते चांगले करू किंवा वाईट करू, त्याचे फळ आपल्याला नक्की मिळतात. सो डिवाइन आपल्याला येथे सांगत आहे, शनी महाराज आपल्याला येथे सांगत आहेत की तुमचे कर्म आहेत त्याच्याकडे लक्ष द्या, हार्डवर्क करा. असू द्या, सध्या तुम्हाला वाटत असेल की आपली परिस्थिती चेंज नाही होणार, परंतु येथे खूप जास्त बदल पॉझिटिव्ह तुमच्याकडे येत आहे. कर्मा क्लिअर होत आहे आणि नवीन कर्मा तुम्ही क्रिएट करत आहात जो की तुमच्यासाठी खूप गरजेचा आहे. तर येथे खूप जास्त कष्ट करा, संघर्ष करत आहात तुम्ही जीवनामध्ये, परंतु त्याला हरून जाऊ नका. कष्ट करा, जीवनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे येत आहे. सो तुमच्या कष्टांचं जे आहे ते फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे, चीज होणार आहे त्या कष्टांचं. तर कष्ट करण्यासाठी घाबरू नका, हार्डवर्क करा, खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनाकडे येत आहे. आणि शनी महाराजांचं जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही कष्ट करतोय परंतु आम्हाला फळ नाही मिळत, तर नक्कीच तुम्ही शनी मंदिरात जाऊन काही उपाय करू शकता. काळे तीळ असतात, काळे उडीद असतात, त्यांचे तुम्ही दान करू शकता. काळ्या वस्त्रांचे दान करू शकता किंवा काळे जे प्राणी असतात, कुत्रे असतात, त्यांना तुम्ही चपाती वगैरे तूप लावून खाऊ घालू शकता. यासारखे उपायही छोटे छोटे तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येतील. तसेच मारुती रायांची सेवा करा, जेणेकरून तुमचं जे बाहुबल आहे ते द्विगुणित होईल, तुमच्या मनगटामध्ये बळ येईल आणि तुम्ही हार्डवर्क करण्यासाठी पुढे अग्रेसर व्हाल. तर ह्या एनर्जीमधून एवढंच दिसतंय की जे कोणी पीपल्स आपल्या आर्थिक अडचणीमध्ये आहेत, खूप जास्त एक मॅरेजच्या रिलेटेड त्यांना प्रॉब्लेम आहेत, तर त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे. जे काही संकट होते ते दूर निघून जाताना दिसत आहे. डेथची एनर्जी आहे, सो अंत होणार आहे आणि अंत हीच सुरुवात आहे, हे लक्षात ठेवा. तसेच दिसून येतंय की एट नंबरची एनर्जी आहे, सो शनी महाराज तुमच्या जीवनामध्ये नक्की पॉझिटिव्हिटी घेऊन येतील. ज्यांना खूपच जास्त निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होतो त्यांनी हनुमान चालिसाचे संध्याकाळी पठण करायचे आहे आणि न चुकता करायचे आहे. तर दिसून येतंय ज्यांच्या जीवनामध्ये लग्न त्यांना होताना प्रॉब्लेम येत आहेत तर त्यांनी नक्कीच माझ्याकडे पर्सनल रीडिंग घ्या, म्हणजे आपल्याला कळू शकतं की त्यांच्या जीवनामध्ये कधीपर्यंत पॉझिटिव्ह चेंजेस यायला सुरुवात होईल. So thank you so much for all your support and comment. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा, ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much.